मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया म अक्षरावरुन गावांचे नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर सुद्धा करा. सुरुवात करूया म अक्षरापासून गावांच्या नावांना. मनमाड, मालेगाव, मिरज, मुक्ताईनगर, माणिकखांब, मलकापूर, मूर्तिजापूर, मुंबई, मांजरगाव, मांजरी, माळंदी, मासलगाव, मिरगाव, मुकणे, मुंढेवाडी, मोखाडा, मोरावळे, मानवेढे, महड, मोरगाव, माडसांगवी, मलवडी, मल्लापूर, मल्हारवाडी, मळई, मस्करवाडी, मत्सा, माळुंजे, माहुली, मिर्झापूर, मुखेड, मुरबाड, मोगरवाडी, मोरेगाव, मांगुर्डा, मांजलापूर, मांडकी, मांडवगड, मांडवा, मढी, मांदरणे, मांदन, मांदिवली, माझगाव, माळेगाव, मोहाडी, मुंगसे, मुरुड, मुर्ची, मोठगाव, मोहखेड, माझगाव, माझारी, माटवण, माटेगाव, माण, मानकापूर, मानघर, मानूर, मानेरे, मातळवाडी, मुळशी, माहूर, मुंगोशी, मुल्हेर, मुळाने, मोडनिंब, मोहदारी, मातोरी, मातोळा, माथेरान, मानसर, मानेगोपाळ, मानवत, मामदापूर, मारसूळ, मालखेडे, मालगाव, माले, माळोशी, मिठघर, मुंडेगाव, मुसेवाडी, मेंढेगाव, मोरवाडी, मोहू, म्हसळे, मालसाने, म्हसवड, मंगळवेढा, मावळ, म्हसळा, मालवण, मंडणगड, म्हाडा, मेहुणे, मेहुणबारे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.